आज आपल्याला स्वरामध्ये आईचा उच्चार शिकायचा आहे. पाठीमागं आपण सात दिवस इंग्रजी वाचन उपक्रमामध्ये आईचे उच्चार पाहिले होते. आज सुद्धा आपल्याला आईचे सगळे उच्चार घ्यायचे आणि त्या सगळ्या उच्चारामध्ये सोपे सोपे शब्द घेणार आहे. सगळे झालेत आपले पाठीमागे शब्द, पण त्या आजच्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला त्याचा अर्थ पण सांगणार आहे आणि ते उद्या तुम्ही मग अर्थासहित शब्द पाठ करून यायचे. हं? तर आईचा उच्चार बघा, ई I आणि आय असा होतो.
E I
E I
I I
आणि I असा होतो. तर सगळ्यांनी लिहायचं, लक्ष द्यायचं, गोंधळ करायचा नाही. तर लक्ष द्या बघा, आपल्याला सुरुवातीला आयचा उच्चार पाहायचा आहे. आयचा उच्चार काय करायचा आपल्याला? ई.
E
काय करायचं अनन्या? ई.
E I
दिसायला का तुम्हाला? हा, नाही मागे सारखं थोडं. मग बघ, आईचे शब्द I N K,
I E
हा ink.
B
I ink L आहे म्हणून त्याचं काय करायचं आपल्याला? अनुस्वार द्यायचा. इंक, इंक म्हणजे काय रे?
शाई B
शाई. आणि इंक पॉट, इंक पॉट जर शब्द आला तर शाईची दौत असं म्हणायचं असते. नुसता इंक आला तर शाई.
शाई
आपली पेनामध्ये शाई असते का, ती शाई. I N K ink म्हणजे शाई.
शाई I G B
हा, B I G big, big, B I G, हा बिग म्हणजे मोठा.
big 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 म्हणजे मोठा.
P I G pig,
Big big म्हणजे डुक्कर.
हा पी I G pig म्हणजे डुक्कर.
डुक्कर.
लिहू नका कुणी. हा सोमेश्वर समोर बघ. S H I P,
Ship म्हणजे शेळी.
हा हा ते शिप वेगळं. एस एच I P काय रे शिप याच?
म्हणजे
हा शिप म्हणजे जहाज, जहाज नाही जहाज.
हिल.
हा वर अनुसार आहे का या हर्षद? जहाज म्हणायचं. S H I P ship म्हणजे जहाज.
Hill.
I double L ill म्हणजे काय रे?
आहे
I double L ill म्हणजे आजारी.
आजार.
इल म्हणजे आजारी. कोण पान उलटले ते? हा, P I N pin, Pin म्हणजे टाचणी.
Pin.
पिन आपल्या बांगडीतली पिन किंवा टाचणी असतात का, पिन म्हणायचे. पिन म्हणजे काय? टाचणी.
M I L K milk milk दूध.
सोपे शब्द आहेत, शब्द तुम्हाला हे दिलेले आहेत शब्द पाठीमाग
त्या दिवशी आम्हाला शिकविले, आम्ही होतो.
होतात का? हा, milk, M I L K milk म्हणजे काय रे?
milk म्हणजे दूध. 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 दूध.
दूध.
दूध. दूध.
मिल्क म्हणजे काय मोहित? दूध.
दूध.
पीक दिला ना?
Lip.
हा.
Lip. Hill.
H I double L hill. Hill म्हणजे टेकडी.
टेकडी.
वाजू नका रे. हिल म्हणजे काय रे सोमेश्वर?
लिप. टेकडी.
H I double L hill म्हणजे टेकडी.
टेकडी. लिप. लिप.
हा. एल I P lip म्हणजे ओठ.
पान. ओट.
हा, सोमेश्वर, तू काय म्हटला?
ओट. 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 पान.
एल I P lip म्हणजे ओठ.
ओट. हे काय?
आणि डिन म्हणजे गोंगाट, गोंधळ, कालवा.
विन.
गोंगाट म्हणजे काय?
कालवा.
कालवा. तर आता बघा, या ठिकाणी आय या स्वराचा आई असा उच्चार असणारे शब्द पाहिजेत आपल्याला. आईचा उच्चार आई असणारे.
आई. Win. Madam,
Harshal,
win madam, win आणि विन आणि सीट राहिला.
राहिलाय का? एस I T sit म्हणजे बसणे.
आणि win light.
नाही, येत नाही.
W I N E win.
seat म्हणजे बसणे आणि डब्ल्यू I N win म्हणजे जिंकणे.
त्या दिवशी
विन म्हणजे जिंकणे.
जिंकणे. काइंड.
हा, समोर पहा. आता आपल्याला आईचा उच्चार काय करायचा आहे? आई असा करायचा आहे.
I.
सोमेश्वर, सांग बरं याचा उच्चार.
Kind.
थांबा.
Kind. Kind. Kind.
K I N D kind.
Kind.
Harshad, के चा क, आयचा आई, मग हा के मध्ये आपल्याला आई मिळवायचं.
Kind.
काय झालं मग? काइंड.
Kind.
आणि एन डी चा काइंड.
Kind.
Kind, kind म्हणजे दयाळू. एन लिहा किंवा मग न लिहा किंवा अनुस्वार द्या. काइंड म्हणजे दयाळू.
दयाळू. दयाळू.
काइंड म्हणजे दयाळू.
दयाळू.
L I F E
Life. Life.
life.
Life.
Life म्हणजे काय रे?
जीवन.
सांगा.
जीवन.
जीवन. कोणी सांगितलं रे?
दोन.
हा, छान मोहित. लक्षात ठेवायचे शिकवलेले शब्द. L I F E life म्हणजे जीवन.
life. जीवन.
F I N E fine. F I N E fine. सांगा बरं, फाईन म्हणजे काय? आपण म्हणतो की नाही, how are you? I am fine म्हणतो ना. I am fine म्हणजे छान. फाईन म्हणजे काय रे? छान.
Nine.
हा, Harshad, N I N E nine.
Nine.
नाही म्हणजे.
हा, नाईन म्हणजे नऊ. के I T E.
Kite पतंग.
हा, काईट म्हणजे काय रे
पतंग.
नंदिनी? काईट म्हणजे पतंग.
पतंग.
नंतर आहे L I N E, line. Line म्हणजे लाईन माहित नाही?
वर.
ओळ, रेघ, रेघ हं? किंवा ओळ. Wine, W I N E, wine म्हणजे दारू. हसू नका. वाईन म्हणजे काय रे? दारू. हा, W I F E, wife.
wife. Wife म्हणजे बायको.
बायको. हा, पत्नी, बायको. कार्तिकला बरं माहित आहे एवढा शब्द आहे का?
आमच्या ढगात नाही.
हा, नाईट.
वाईफ
हा, नाईट म्हणजे रात्र. नाईट म्हणजे काय रे?
रात्र.
रात्र. तर हे सगळे शब्द आहेत का झालेले शब्द आहेत आपल्याला, अवघड नाही, पाठाला पण सोपे आहेत, त्याचा अर्थ पण सोपा आहे. काय करा, एवढं लिहून घ्या. आयचा आय असा उच्चार पाहायचा आहे, आयचा आय उच्चार पाहिजे. तर I I सुद्धा एक शब्द आहे. आय म्हणजे काय रे? मी. आय म्हणजे
डबल दिला काय?
हा, आय म्हणजे काय? मी. हा उच्चार आहे आयचा, आपल्याला आय उच्चार करायचा आहे. नंतर आहे वायर. कोणाचा आवाज आलाय?
वायर.
वायर. वायर म्हणजे काय रे? तार.
मायर.
तुम्हाला वायर शब्द माहिती आहे, त्याचा अर्थ वायर म्हणजे काय?
मायर.
तार.
मायर.
हा,
मायर ना
M I L R E, mire.
Madam, मायर म्हणजे हो?
Mire म्हणजे चिखल. मायर म्हणजे काय? चिखल. Fire, F I R E, fire. Fire म्हणजे वा,
मॅडम, काय तुकडा वा.
फायर म्हणजे आग. फायर म्हणजे गाडी तिथं आहे.
आग.
हा, फायर म्हणजे आग. आ A D M I R E, admire.
Admire म्हणजे ॲडमायर बी दिला होता.
ॲडमायर.
हा, ॲडमायर म्हणजे प्रशंसा करणे. प्रशंसा म्हणजे स्तुती करणे. तुम्ही प्रशंसा, प्रशंसा म्हणजे काय?
कृती लिहा तिथं.
स्तुती.
कृती.
स्तुती म्हणजे जर तुम्हाला एखादं तुम्ही काम चांगलं केलं किंवा आता तुम्ही काल गॅदरिंग झाली तर तुम तुम्हाला सगळ्यांनी नवाजलं की तुमचं कौतुक केलं, कौतुकलाच काय म्हणायचं?
कृती.
प्रशंसा करणे. ॲडमायर म्हणजे प्रशंसा करणे. S I R E sire. Sire म्हणजे महाराज,
झालं सायर.
साहेब, पिता.
पैकी.
तर अशा प्रकारे आपण आज आईचे शब्द पाहिलेले आहेत. तर सगळ्यांनी शब्द लिहून घरी तीन तीन वेळेस लिहून आणायचे आणि त्याचे अर्थ सुद्धा पाठ करायचे. हम्म झालं सगळ्यांचं लिहायचं?
काय कोणतं?